काही गोष्टींना वेळ काळ काहीही माहीत नसतं. कधी कधी आपल्या डोक्यात विचारसुद्धा आलेला नसतो, त्या गोष्टी आपल्याबरोबर घडून जातात. ही आहे ना माझ्या बेडरूमची म्हणजे बॅक साईडची चौकट आहे आणि अचानकच मध्यंतरी म्हणजे 15 दिवसापूर्वी ना ही चौकट ना थोडीशी हलली होती. कशानं काही माहीत नाही, पण हलली होती. पण आत्ता अचानक मी दरवाजा उघडून पुन्हा लावता वेळी जे चौकट निखळली ना, आमच्याकडे पर्यायच राहिला नाही की आजच्या आज ही चौकट पूर्ण म्हणजे ही आहे ती लाकडाची चौकट आहे ती पूर्ण काढून लोखंडाची चौकट करण्याचे पर्यायच माझ्याकडे दुसऱ्याकडे राहिला नाही दुसरा कुठला. तर आज रविवार आहे आणि मिस्टरांची सुट्टी ना आज ह्याच्यातच जाणार आहे. तर सकाळपासून आमचं हेच चाललं आहे, मिस्त्रींना सांगून हेच माप आणि हा दरवाजा अर्जंटमध्ये करायचा होता आजच्या आजच, कारण की बॅक साईडला ना थोडंसं मी जास्त यूज करत नाही, ती साईड आहे आणि त्याच्यातून मग तिकडे इकडे तिकडे कधी कधीतरी होतो. आणि मी आज सकाळी फक्त दरवाजा उघडायला गेले आणि ती दरवाजाची चौकट आहे ना पूर्ण हललीच. असं वाटलं की जवळपास तो आता दरवाजा माझ्या अंगावरतीच पडतोय का काय असं झालं होतं. त्याच्यामुळे आज अर्जंटमध्ये हे आम्हाला काम करून घ्यावं लागलं. आणि ते काम करतावेळी इकडे ना पूर्ण माझी भिंत बघताय ना ही तुटली, म्हणजे तेवढा तो ढोपळा ना पडूनच गेला तो. तर आता हे बसवून झाले मिस्त्रींचं काम आणि आता आहे ते गवंड्याचं काम, पण ते नंतर केलं तरी चालेल, पण दरवाजा बसणं अर्जंटमध्ये गरजेचं होतं. तर हे असं घडलं बघा आज. त्याच्यामुळे आज लाईव्ह नाही, दुसरा कुठेही जाऊन व्हिडिओ करायला मिळणार नाही. आज दिवसभर आमचा ह्याच्यातच निघून जाणार, डोकीला ताप फक्त.